नमस्कार, आज आपण बघूया बाहीची कटिंग. तर बाहीची कटिंग करण्यासाठी आपण जो आपला काढलेला मागचा पॅटर्न आहे त्याचा वापर येथे करणार आहोत आणि त्याचा तिरका मोंढा देखील येथे मोजून घेणार आहोत. तर या पद्धतीने तयार पॅटर्नचा तिरका मोंढा इथे मोजून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला बाहीचा मोंढा देखील मिळणार आहे. तर बाही कापड जो आहे त्याची 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे आणि आपल्या पॅटर्नचा मोंढा तिरका मोंढा निघालेला आहे 7 इंच आणि आपण अर्धा इंच त्यामध्ये मार्जिनसाठी वाढवणार आहोत. म्हणजे आपण कपड्यावरती ही घडी 7.5 इंचाची घेणार आहोत आणि 7.5 इंचाची जी घडी घेतलेली आहे तो आहे बाहीचा मोंढा. तर अशा पद्धतीने आपण बाहीचा मोंढा इथे काढलेला आहे. तर हा झाला बाहीचा मोंढा. यानंतर घ्यायची आहे बाहीची उंची आणि बाहीची उंची आहे आपली 9 इंच आणि मार्जिनसाठी अर्धा इंच, म्हणजे आपण बाहीची उंची ही 9.5 इंचाची घेणार आहोत. तर उंची देखील आवडीप्रमाणे घ्यायची आहे आणि बाहीचा जो मोंढा निघालेला आहे तोच मोंढा आपण येथे वरती देखील घेणार आहोत. तर या पद्धतीने बाहीचा मोंढा आणि बाहीची उंची आपण कपड्यावरती ही टाकलेली आहे. यानंतर घ्यायची आहे बाहीची मोंढा खोली. तर या पद्धतीने बाहीची कटिंग करण्यासाठी आपल्याला ही 3 मापे लागतात, बाहीचा मोंढा, बाहीची उंची आणि बाहीची मोंढा खोली. तर बाहीची मोंढा खोली ही आपण घेतलेली आहे 3 इंचावरती. ज्या बाजूने कपड्याचे पदर मोकळे आहेत त्या बाजूने आपण ही बाहीची मोंढा खोली घेतलेली आहे आणि ती घ्यायची आहे 3 इंचावरती. आता जो 3 इंचाचा भाग आलेला आहे तेथेच आपण आडवा म्हणजे दाखविल्याप्रमाणे 1 इंचावरती ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या बाजूने घडी आहे त्या बाजूने देखील 1 इंचावरती ही 1 इंचाची रेषा आपण ओढून घेतलेली आहे. तर आपल्याला आता हे 2 पॉईंट मिळालेले आहेत आणि हे दोन्हीही पॉईंट आपण तिरक्या रेषेमध्ये जोडून घेणार आहोत. आणि तिरक्या रेषेमध्ये जोडल्यानंतर आपण येथे गोलाई देखील देणार आहोत. तर दाखविल्याप्रमाणे बाहीचे सर्व आकार देऊन कटिंग देखील करून घ्यायचे आहेत. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे जे बटन आहे त्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. तर अशा एकदम सोप्या पद्धतीने आपण येथे बाहीची कटिंग ही केलेली आहे. तर बाहीची कटिंग केल्यानंतर बाहीची जी घडी आहे ती काढून घ्यायची आहे आणि दुसरा गोलाईचा आकार आहे तो देखील कटिंग करून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर घडी काढल्यानंतर दुसरा जो गोलाईचा आकार आहे तो देखील आपण इथे कटिंग केलेला आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.